पूर्णा येथे मोजे फुकटगाव व कनेगाव तालुका पूर्णा जिल्हा परभणी येथील पूर्णा तालुक्यातील प्रजिमा पंचवीस लोहगाव पिंगळे रामा दोनशे पस्तीस ते तट्टू जवळा पिपरी देशमुख प्रजिमा चौदा मिरखेल रेल्वे स्टेशन गणपूर कन्हेगाव फुकटगाव रामा चारशे पंचाळीस ला मिळणारा रस्ता रामा चारशे छेचाळीस किलोमीटर चोवीस छेद आठशे ते छत्तीस छेद तीनशेची पुलासह सुधारणा करणे तर पूर्णा जिल्हा परभणी भाग रामा चारशे पंचाळीस ते फुकटगाव कनेगाव गणपूर ते तालुका सीमा गाव। गाव। या रस्त्याच्या रुंदीमध्ये मोजे फुकटगाव व कनेगाव पूर्णा जिल्हा परभणी येथे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असून सदर अतिक्रमण हटवून या रस्त्याच्या अधिकतम रुंदीनुसार काम करण्यात यावे याकरिता गावातील सर्व गावकऱ्यांच्या वतीने पूर्णा तहसील कार्यालय सार्वजनिक बांधकाम विभाग पूर्णा पोलीस ठाणे पूर्णा यांना निवेदन देण्यात आले यावेळी प्रशासनाच्या वतीने एकोणीस मार्चला आम्ही काम करू असे आश्वासन दिले रेल्वेच्या चुकीच्या धोरणामुळे आम्हाला नाहक त्रास होत आहे असे गावकऱ्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले आज सतरा तीन सतरा मार्च दोन हजार पंचवीस आज रोजी आम्ही तहसील कार्यालय पूर्ण येते फुकटगाव कानेगाव रस्त्या संदर्भात आले असता त्या रस्त्याचे काम व्यवस्थितरित्या पार पडले नाही त्याबद्दल ज्यावेळेस आम्ही पूर्णेला येतो मी अपंग असून ज्यावेळेस पूर्णेला येतो त्यावेळेस खूप त्रास होतो मला ते येण्याकरता ही समस्या हर एक वाहनवाल्याची आहे एक मताऱ्या माणसाची आहे डिलेवरी पेशंट येणाऱ्याची आहे की आमचं एवढं शासनाला एक विनंती आहे की जो रस्ता अडवण्यात आलेला आहे किंवा जो पार पडलेला नाही तो तो रस्ता या तहसीलदार साहेबांनी सांगितलं की आम्ही उद्या परवा तिथे येऊ आणि त्या स्टॉपला आल्यानंतर पोलीस प्रोटेक्शन देऊत आणि या सर्व अधिकारी तिथे आल्याच्या नंतर हे अधिकारी येतील आणि आमचा जे अशा अपंग आणि म्हातारे लोक आणि शेतकरी कष्टकरी ह्या लोकांचा प्रश्न विटीतील एवढीच माझी अपेक्षा असून माझ्या दोन शब्द जे।, जे रस्ता चालू आहे फुकटगाव रेल्वे ब्रिजचा जे प्रश्न आहे गेली दोन वर्ष पिचत पडलेला प्रश्न आहे कानेगाव ममदापूर गणपूर सुखी या गावाला नाहक त्रास भोगाव लागत आहे रेल्वेच्या या चुकीच्या धोरणामुळे कानेगावकरवासियांना या रस्त्याचा खूप त्रास झालेला आहे तरी तहसील प्रशासन असेल रेल्वे प्रशासन असेल सार्वजनिक बांधकाम विभाग असेल यांना निवेदन देण्याकरता आम्ही आज सर्व यांच्या वतीने माननीय नायब तहसीलदार थारकर साहेबांची भेट घेऊन त्यांना स्पॉट स्पॉट वर येऊन पंचनामा करण्याची मागणी केली तसेच आमचा प्रश्न ताबडतोब मार्गी लावावा अशी विनंती केली येत्या दोन दिवसामध्ये मा प्रश्न मार्गी लावण्यात येईल असा आश्वासन माननीय नायब तहसीलदार थारकर साहेब यांनी आश्वासन दिले तसेच रेल्वे प्रशासनाने सहकार्य करतो असा शब्द दिलेला आहे येत्या दोन दिवसात प्रत्यक्ष कामाला जर सुरुवात नाही झाली तर संबंधित संपूर्ण कानेगावकर वासियांच्या वतीने रेल रोको आंदोलन करण्यात येईल रास्ता रोको करण्यात येईल आणि बेमोदत उपोषण तहसील कार्यालय पूर्ण येथे आम्ही येथे आठ दिवसात प्रशासनाला उपोषणाचा इशारा देत आहोत